केदार यांच्या बाबतीत विधिमंडळ सचिवालयानं जे आहे ती जागा रिक्त करण्यात आली होती. मात्र माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात विधिमंडळ सचिवालय कुठेतरी पत्र जे आहे ते न मिळाल्याचा दावा करते. कशा प्रकारे बघताय माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासंदर्भात?
नंतर माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल कोर्टाने निकाल दिलेला आहे, त्यांना शिक्षा सुनावलेली आहे. आता त्यांना वरच्या कोर्टात जाण्याचा अधिकार आहे. त्यामुळं जरी आरोप सिद्ध झालेला असला तरी जोपर्यंत वरच्या कोर्टात जाण्याची संधी असते त्या संधीपर्यंत मला वाटतं की त्यांना दोषी ठरवणं योग्य होणार नाही आहे. त्यामुळं सुनील केदार यांच्याबद्दल तो निकाल लागला होता, ते काय वरच्या कोर्टात कुठं गेले नाही, त्यामुळं त्यांच्यावर तो इफेक्ट झाला होता. पण माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल ते आता वरच्या कोर्टात जातील, जर नाही गेले तर विधिमंडळ अध्यक्ष जे आहे ते निर्णय घेतील. चला.
केदार यांच्या बाबतीत विधिमंडळ सचिवालयानं जे आहे ती जागा रिक्त करण्यात आली होती. मात्र माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भात विधिमंडळ सचिवालय कुठेतरी पत्र जे आहे ते न मिळाल्याचा दावा करते. कशा प्रकारे बघताय माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासंदर्भात?
नंतर माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल कोर्टाने निकाल दिलेला आहे, त्यांना शिक्षा सुनावलेली आहे. आता त्यांना वरच्या कोर्टात जाण्याचा अधिकार आहे. त्यामुळं जरी आरोप सिद्ध झालेला असला तरी जोपर्यंत वरच्या कोर्टात जाण्याची संधी असते त्या संधीपर्यंत मला वाटतं की त्यांना दोषी ठरवणं योग्य होणार नाही आहे. त्यामुळं सुनील केदार यांच्याबद्दल तो निकाल लागला होता, ते काय वरच्या कोर्टात कुठं गेले नाही, त्यामुळं त्यांच्यावर तो इफेक्ट झाला होता. पण माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल ते आता वरच्या कोर्टात जातील, जर नाही गेले तर विधिमंडळ अध्यक्ष जे आहे ते निर्णय घेतील. चला.
दहावी, बारावी आणि पदव्युत्तर जे आहेत साहेब.
साहेब, गेली दहा वर्ष झाले एनडीए सोबत आहात, पण दहा वर्षामध्ये एकटेच रामदास आठवले हे केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये दिसत आहेत, पण दोन नंबरची फळी आठवले साहेबांनंतरची दोन नंबरची फळी ही कुठल्याही राजकीय क्षेत्रामध्ये दिसत नाही. विधानसभा, राज्यसभा किंवा विधान परिषद,
आपण नाही, आपण म्हणताय ते बरोबर आहे की आम्ही आम्ही अनेक वेळेला मागणी केलेली आहे, मी एकटा आहे
म्हणजे पुनर्वसन होणार की नाही कार्यकर्त्यांचं?
तुम्ही SOLAPURवर अन्याय केला साहेब.
याबद्दल मी समाधानी नाही.
मोदी शहाना सांगून एक राजाभाऊचं तिकीट घेता आलं नाही तुम्हाला सोलापूर लोकसभेचं.
नाही नाही ठीक आहे. आम्हाला जर तिकीट तिकीटही ती दिली नाहीत आणि एम एल सी द्यायला पाहिजे होती ती दिली नाही. माननीय देवेंद्रजींनी आम्हाला निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं की आपल्याला एक एम एल सी आणि एक मंत्रिपद देऊ राज्यामध्ये, आणि ती मिळालं पाहिजे ही माझी भूमिका आहे. मला एकट्याला मिळाले त्यात काही मी समाधानी नाही. पण आता मात्र या ज्या डी पी डी सी आहेत, त्यानंतर एस ओ आहेत, बाकीच्या कमिट्या, महामंडळं, त्यामध्ये संधी देऊ असं सांगितलेलं आहे. त्यामुळे या दोन तीन महिन्यामध्ये अनेक कार्यकर्ते महामंडळामध्ये गेलेले तुम्हाला पाहायला मिळतील आणि एक एम एल सी अजूनही मिळायला पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे. आणि एक मंत्रिपद जे शिल्लक आहे ते मला वाटतं आमच्यासाठी ठेवलं असावं, त्यामुळं ते एक मंत्रिपद आम्हाला मिळावं. आमच्या पक्षा समाज आमच्यासोबत आहे, त्यामुळे एक मंत्रिपद आम्हाला मिळावं अशी आमची अपेक्षा आहे.
जे आहे अ, त्यांचा
चला आता झालं, राहू दे.
काय काय
चला,
आजच्या या पत्रकार परिषदेचा
विचार विचार विचार
प्रश्न काय
प्रिंट मीडिया,
विचार शेवटचा
बोलायचं, काय
इलेक्ट्रिक मीडिया
विचार.
विचारायचं कळत नाही आता.
सर्व चॅनल.
शेवटचं नाही झालं.
की राज ठाकरे अनेकांना न उलगडणार कोडा आहे, त्यामुळे ते जर का महायुतीमध्ये आले तर अनेकांना त्याची अडचण होईल म्हणून त्यांना विरोध होतोय, अशा पद्धतीचं विधान त्यांनी केलेलं आहे.
कोणी केलंय?
बाळा नांदगावकर मनसेचे नेते.
बाळा नांदगावकर.
नाही नाही आम्हाला काय अडचण होणार नाही. आम्हाला अडचण होण्याविषयी नाही. ते लोकसभेमध्ये आमच्यासोबत होतेही राज ठाकरे. लोकसभा काय वैचारिक मतभेद असू शकतात ही, कारण राज ठाकरे यांनी शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर झेंडा बनवला, त्यात निळा रंग होता, त्यानंतर भगवा रंग होता, हिरवा रंग होता. पण आता एकदम भगवा रंग घेऊन हिरव्याला विरोध करणं, निळ्याला विरोध करणं हे योग्य नाही आहे. त्यामुळं राज ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंना घेतलं तर मुंबई शहरामध्ये उत्तर भारतीय मोठ्या संख्येनं आहे, दक्षिण भारतीय आहेत, गुजराती आहेत आणि त्या त्या लो त्याचा परिणाम आपल्या मतदारावर होऊ शकतो. त्यामुळे बी जे पीला माझं नम्र निवेदन आहे की राज ठाकरेंना महायुतीमध्ये घेऊ नये, आपल्याला त्यांचा फारसा फायदा होणार नाही.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका संदर्भात जो आहे तो निर्णय होणार आहे, कसं पाहता याकडे?
संस्थेच्या संदर्भात
अजून मागा बोलले की या प्रश्नावर उत्तर दिले की.
नाही नाही निर्णय म्हणजे आता कोर्टामध्ये तर आता ओबीसीच्या रिझर्वेशनच्या संबंधामध्ये रिट पिटिशन आहे आणि त्यामुळे निवडणुका पुढं जात आहे. त्यामुळे लवकर निवडणुका झाल्या पाहिजे असं आपलं मत आहे.
साहेब
त्यामुळं आता सुप्रीम कोर्टामध्ये आपली बाजू सरकारने मांडलेली आहे आणि लवकर निकाल लागेल अशी अपेक्षा आहे. चला,
साहेब साहेब साहेब.
निर्लज्ज आणि विकृत बाई आहे. काल नीलम गोऱ्हे यांनी दोन मर्सिडीज दिल्यानंतर आमदारकी मिळते शिवसेनेमध्ये ठाकरेंमध्ये असं बोललं होतं. त्याला काउंटर करताना संजय राऊत असं म्हणाले की नील नीलम गोऱ्हे नीलम गोऱ्हे या अत्यंत निर्लज्ज आणि विकृत बाई आहे. एका महिला नेत्यावरती अशा पद्धतीचं विधान करणं कितपत योग्य आहे राजकारणामध्ये?
मला वाटतं की संजय राऊत जे बोलतात तिकडे काय फार लक्ष दिलं पाहिजे असं नाही, कारण आता संजय राऊत हे आरोप करण्यामध्ये एक्सपर्ट आहेत, ते पत्रकार आहेत, साहित्यिक आहेत, आमचे चांगले मित्र आहेत आणि एक उद्धव ठाकरे यांना चांगला प्रवक्ता मिळालेला आहे. म्हणजे आपल्या अपोजिशनला तोंड देण्यासाठी समर्थपणे ते त्याचा प्रयत्न करतात, पण कुठल्याही विषयावर लगेच त्यांची रिॲक्शन येते. पण एक नीलम गोऱ्हे या माझ्या पक्षामध्ये होत्या, रिपब्लिकन पक्षामध्ये त्या दोन वर्ष होत्या आणि माझ्या पक्षाकडून त्यांना एम एल सी देण्याची त्यांची इच्छा होती, मग मागणी त्यांची मिळाव्याची इच्छा होती, पण काय तशी आम्हाला देता आली ना, आमच्याकडे तेवढ्या एम एल सी नव्हत्याही. त्यामुळं त्या बी जे पीमध्ये गेल्या, आपल्या शिवसेनेमध्ये गेल्या आणि उद्धव ठाकरे यांनी त्यांचा मोठा सन्मान केलेला आहे आणि शिवसेना वाढवण्यामध्ये त्यांचाही सहभाग आहे. त्यामुळं मला वाटतं की आता त्या दोन गाड्यांचं काही मला माहीत नाही आहे, त्या कुठल्या गाड्या फॉर्च्युनर होत्या की कोणत्या गाड्या होत्या मला माहीत नाही.
मर्सिडीज.
मर्सिडीज हा, दोन मर्सिडीज मर्सिडीज गाड्याचं काय मला माहीत नाही आणि मला वाटतं उद्धव ठाकरेंना काय एवढ्या गाड्यांची आवश्यकता नसेल, एवढ्या एवढ्या मर्सिडीज गाड्या घेऊन काय करणार ते. पण तरी त्यांचा पण त्यांचा आ
नाही, त्यांच्या या विधानाचं आपण हे करणार का, चौकशीची मागणी करणार का? त्यांनी जे विधान केलेलं आहे.
आता आता एक तर जरी नीलम गोऱ्हे यांनी असं म्हटले असलं तरी या विकृत बाई आहे किंवा अशा पद्धतीचा अपमान करणं हे संजय राऊत यांना सोबत नाही आहे. आणि त्यांनी त्याला दुसऱ्या पद्धतीने उत्तर द्यायला काही हरकत नव्हती, पण या विकृत बाई असं म्हणून त्यांनी महिलांचा अपमान करणं योग्य नाही. त्यांनी त्या संबंधामध्ये माफी मागावी अशी आपली सूचना आहे.
एक पंतप्रधान नरेंद्र मोदी.
साहेब साहेब.